श्री स्वामी समर्थ. एक मुसलमान वयस्कर स्त्री घरी बनवलेलं दही विकून आपला चरितार्थ चालवत असे. तिनं बनवलेल्या गोड दह्याला बरीच मागणी होती. अशा प्रकारे ती वयस्कर बाई आपलं आयुष्य कंठीत होती. तिनं स्वामींचं नाव ऐकलं होतं, पण कधी प्रत्यक्ष दर्शन घेतलं नव्हतं. दही बनवताना शांतपणे नामस्मरण करणे एवढीच तिची भक्ती मर्यादित होती. एक दिवस तिला सगळ्यांना एवढं आवडणारं दही स्वामींना आपल्या हातानं भरवण्याची तीव्र इच्छा झाली. झालं. एक दिवस ती बाई पहाटे लवकर उठून घरी लावलेलं दही घेऊन अक्कलकोटच्या मार्गावर चालू लागली. तिला दुपारच्या आत अक्कलकोटला पोहोचायचं होतं, कारण सूर्य डोक्यावर आल्यावर झालेलं आंबट दही स्वामींना कसं द्यायचं हा प्रश्न तिला भेडसावत होता. भर भर पावलं टाकत ती बाई अक्कलकोटच्या मार्गाने चालत होती. दिवस वर येऊ लागला तसं ऊन वाढू लागलं. त्या वयस्कर बाईची दमछाक होऊ लागली. तरीही नेटाने ती बाई जोरात चालतच राहिली. बघता बघता माध्यान्ह झाली. सूर्य डोक्यावर आला. उन्हाळ्याचे दिवस होते. त्या बाईच्या तोंडाला कोरड पडली. पाऊल पुढे टाकवेना. जीव कासावीस झाला. तरीही ती बाई नामस्मरण करत वाट तुडवतच राहिली. एक वेळ आली की बाईला पाऊल पुढे टाकवेना. तिचा प्राण कंठाशी आला. दमून ती बाई एका झाडाच्या सावलीत बसली. डोक्यावरचं दह्याचं मडकं तिनं आपल्यासमोर ठेवलं आणि त्या मडक्याकडं बघून त्या बाईच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या स्वामींना मी दही भरवू शकत नाही. संध्याकाळपर्यंत दही आंबट झालं की ते त्यांना आवडणार नाही. या कल्पनेनं ती व्याकुळ झाली. तिचा जीव कळवळला. स्वामींच्या नामस्मरणाखेरीज दुसरा पर्याय तिच्याकडं उरला नव्हता.
गरीब बिचारी ती आगतिक म्हातारी झाडाखाली बसून स्वामींचा जप करू लागली. डोळ्यातून अश्रू यायचे थांबत नव्हते. इकडं त्या दिवशी स्वामींना राजवाड्यात जेवायचे आमंत्रण होते. जय्यत तयारी मालोजी राजांनी केली होती. भव्य पंगत, नाना पक्वान्ने, सगळा राजेशाही थाट होता. तयारी सगळी झाली होती. अवघी सभा स्वामींची प्रतीक्षा करत होती. ठरल्यावेळी Swami आले. मालोजी राजांनी त्यांना स्वतः पाटावर बसवलं, पूजा केली, चरण धुतले. आता सुरुवात करायची. स्वामींनी पहिला घास घेतला की सभा पण जेवायला मोकळी. स्वामींनी पहिला घास घेतला, मात्र तोंडाकडे आणून ते थबकले. त्यांची समाधीच लागली. सभेला काही कळेना. सगळेजण तर्कवितर्क काढू लागले. मालोजी राजांना वाटलं जेवण अळणी आहे किंवा काहीतरी चुकलं आहे. त्यांनी तशी स्वामींना विचारणा केली, पण Swami काही बोलेच नात. इकडं या बाईसमोर Swami प्रकट झाले आणि म्हणाले, आई, जेवायला बसलोय ग, पण दहीच नाहीये बघ. तुझ्याकडे आहे ना, भरव मला. ती म्हातारी खूप आनंदित झाली. पटापट तिनं मडके उघडून स्वामींना दही भरवलं. दही भरवताना तिच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. Swami दही खात खात ते अश्रू पुसत होते. झाले. दही खाऊन Swami निघून गेले. या म्हाताऱ्या बाईचं समाधान झालं. इकडे पंक्तीमध्ये जरा वेळाने स्वामींनी पहिला घास घेतला. सगळ्यांनी सुटकेचा श्वास सोडला. मालोजी राजांना Swami म्हणाले, मालोजा, गोड दह्याशिवाय जेवणात मजा नाही बघ. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, कारण त्या दिवशी जेवणात दहीच नव्हतं. कोणालाच काही कळेना. संध्याकाळी ती म्हातारी बाई अक्कलकोटला पोचल्यावर सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला.
आणि ती बाई खूप आनंदित झाली. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.